तुमचं नाव काय?
माझा आशा विष्णू चांदर आहे.
स्वामी मार्ग तुम्हाला कसा सापडला?
मला स्वामी मार्ग, माझी आत्याची मुलगी आहे, ते स्वामींचं पारायण वगैरे सर्व करत होत्या. तर मी एकदा म्हणजे माझ्या टेन्शनमध्ये, दुःखामध्ये त्यांना फोन केला की ताई मला असा त्रास आहे, तसा आहे. तर ती म्हणली तू स्वामी समर्थ सारामृतचे 3 अध्याय वाच, 11 मणी जप कर, तुझं सर्व दुःख नाहीसं होईल आणि ज्या अशक्य गोष्टी पण शक्य होईल. माझ्या भावाचं लग्न 41 वर्षात झालेलं, अजून होतच नव्हतं. मग मी स्वामी समर्थांचं सारामृत वाचन केलं, ती 11 माळी जप केला आणि एका वर्षातच माझ्या भावाचं 41 वर्षातच लग्न झालं आणि आता त्याला 5 वर्षाची मुलगी आहे. असा स्वामींचा मला प्रचिती यायला लागली. परत एकदा मी शाळेत जात होती मुलाला आणाय, मी घरी पाकिट विसरली आणि माझ्या पायात दुखणं होतं आणि वेळ खूप होत होता, शाळेत पोचू कशी, मलाडला होता. तर म्हणजे स्वामी आता काय करू. मग अचानक एक रिक्षा आली आणि मला बोलली कुठे जायचंय, बसा. पण माझा जीव घाबरला, पण मी स्वामींचं नाव घेतलं आणि बसली. त्यांनी मला बरोबर शाळेसमोर नेऊन सोडलं. मग मी बोलली श्री स्वामी समर्थ, असं वाटतं स्वामी माझ्या सोबतच आहे. आणि कधी पण मला काय वाटलं की मी जसं आईचं नाव घेते तसं स्वामींचं नाव घेते, मग मला असं वाटतं माझ्या सोबतच आहे माझ्या स्वामी. ही मला प्रचिती आली आणि मी अजून स्वामींसाठी वेडी होत चालली आहे. बस आता मरेपर्यंत श्री स्वामी समर्थ.
खूप छान.